टोटल माहिती आहे जरांगे पाटलाचं काय काय यांनी कुठं कुठं काय काय केलंय म्हणून 35 वर्षाच्या काळामध्ये. अहो जरांगे कोण हो? जरांगे कोण आहे? जरांगे 2% रद्द करणारा त्यो कोण आहे? अहो त्यो काही म्हणजे याच्या का निजामाच्या काळातला एक म्हणजे हे त्याला कुठलं ज्ञान आहे का? त्यो तुम्ही त्या दिवशी पत्रकाराला काय म्हणलं ऐकलं का तुम्ही का की बाबा ते काहीतरी मला वाटतं हा खौट शेंगदाणा खाल्ला का तो, तो कुत्र्याचा गु वाळल्याला खाल्ला का? याला टेस्ट घेतलेली यांनी असणार आहे ना, तेव्हा ते समोरच्याला. मला सांगा, मी जर समजा काहीतरी केलं असेल तर ते तुम्हाला मी विचारीन. हो, तुम्ही केलंच नाही तर तुम्ही कसं काय हे करता? तसं यांनी प्रत्येकाची जे वस्तू आहेत, कुत्र्याचा गो, खौट शेंगदाणा, कुठं सळलेली भाजी, कुठं पडलेली दारू, कुठं वला गांजा, हे सगळे टेस्ट घेतलेली म्हणून हे लोकाला सांगतो. समाजाचा दोष नाही त्याच्यात, दोष ह्या गध्याचा आहे. आणि ह्या गध्यामुळं समाजात आज जर फूट पाळली असन समाजा समाज तर ह्या गध्यानी पाळली. आणि ह्या गध्यामुळं सगळा तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये जातीतेट निर्माण झाला. आणि स्वतः आज मी लिहून देतो, मी स्वतः अडाणी असून की फक्त तोटा झाला असेल तर सगळ्यात जादा मराठा समाजाचा आणि एक सामान्य 10% जो समाज आहे गरीब मराठा त्याचा.
तुम्ही म्हणतायत की जरांगे पाटील दारू पितात, मात्र ते तर म्हणतात दारू वगैरे पित.
ऐका कसं असतं, आता इथं पटांगणात आलो मी, ही सगळी जनता आहे, तुम्ही काही बघायला आहेत का मी मागं काय केलंय म्हणून? हा, अरे ज्यांनी केलंय समोर या, तिकून त्याच्याजवळ मीडिया ठेवा, माझ्यापाशी मीडिया ठेवा, मग बघू आपण काय केलं. असं काय असतं हावर मार मार माकू बोलवतो त्यो.
काय माहिती
ऐका, मी समाजाच्या हेतूचा माझ्या अनेक मित्र असल्यामुळं दुःख देत म्हणून मी काही गोष्टी बोलत नाही. टोटल माहिती आहे जरांगे पाटलाचं काय काय यांनी कुठं कुठं काय काय केलंय म्हणून 35 वर्षाच्या काळामध्ये.
ती बीड जिल्ह्यात छगन भुजबळ साहेबाला येऊ नका म्हणले, तुमचा जिल्हा बघा नाशिक. या बापा जिल्हा गाव या प्रकाश सोळंक्याच्या. ओबीसी समाज नाही का इथं? धनुभाऊ नाहीत का आमचे? पंकजताई नाहीत का आमचे? ह्या प्रकाश सोळंक्याचं घर झालं तेव्हा भुजबळ साहेब आलते ना तिथं. ही तर गोष्ट तुम्हाला माहित आहे, मलाही माहित आहे. तेव्हा तोंड कुठे गेलं त्याचं? ज्या वेळेस माणूस निवडून येतो पुन्हा बोलतो, ही तिथं लाचर म्हणायचं, लाचरपणा. पुढल्या वेळेस उभा राहा, जनता गोडा लावल्याशिवाय राहणार नाही. ही तर गोष्ट मान्य करावं लागेल. सुरेश असतं तसंच. मग निवडून येऊस तुम्ही गोड बोलता ओबीसी मताला, निवडून आलो की तुम्हाला वाटतं आम्ही मराठा आहेत.
पण मग आता तुमच्या म्हणण्यानुसार लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आता ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकांमध्येही आरक्षणाचा मुद्दा हा अतिशय महत्वाचा आहे, कारण त्या मुद्द्यावरूनच आता जागा वाटप होणार आहे.
आता मी एकच विषय सांगतो ओबीसी समाजाला, जिथं जिथं ओपनची जागा आहे तिथं तुम्ही अपक्ष उभा राहा. पक्ष कोणचा आहे का तुम्ही एक मिनिट, पक्षाची किंमत करू नका, तुम्ही अपक्ष उभा राहा. जो समाज आज आपल्या घराबाहेर निघू शकत नाही त्यांची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मतपेटीतून ते रूपांतरण करीन ना, बघायला काय अडचण आहे. ओबीसी समाज जागृत आहे. काय लोक कुणाच्या बांधाला, दुकानावर, शेतीवर काम करण्यासाठी आहेत, ती लोक उघड होऊ शकत नाहीत. साहजिक आहे, तुम्ही उघड नाही होऊ द्या, पण मतपेटीतून तर तुम्ही ओपनच्या जागेवर ओबीसी पुरुष उभा राहायला काय अडचण आहे? ती आज आपल्या ओबीसीच्या जागेवर उभा राहायची क्षमता आहे त्यांची. शिक्षणाला आरक्षण देण्यासाठी आमचा विरोध नव्हता, भलं ओबीसी मिळाला तर विरोध नाही माझा म्हणतोय तर, पण यांनी राजकीय आरक्षण पाहिजे हो.
म्हणजे
आमचं कमी झालेलं नाही शिक्षणात, राजकीय आरक्षणावरती आमचं 100% घोडा लावले ते आम्हाला.
गावगाड्यात एखादा सरपंच,
कशा
म्हणजे एखाद्या गावामध्ये एखादा सरपंच जर का ओबीसीचा होत असेल किंवा पंचायत समितीचा होत असेल किंवा जिल्हा परिषदेला एखादा ओबीसीचा व्यक्ती पुढे येत असेल तर त्या देखील गोष्टी किंवा ते देखील शक्तिस्थानं आपल्याकडेच असली पाहिजे, असं त्यांचं मत आहे.
त्यांच्या हातात काय सुद्धा नाही.
असं म्हणायचंय का तुम्हाला?
ओके, त्यांचं काय म्हणणं आहे, सर्वसामान्य ग्रामपंचायत सदस्य होतो, सरपंच होतो, पंचायत समिती मेंबर होतो.